हां, त्याला सुटला की मला फोन करायला लावू मनोज सरांच्या मोबाईलवर.
कोल्हापुरामधील प्रख्यात संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह या नाट्यगृहाला काल आग लागली आणि त्यामुळं मोठी हानी झालेली आहे आणि सांस्कृतिक क्षेत्रामधून सुद्धा याबद्दल दुःखद प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. आपल्यासमोर एक ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांची आज आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल?
मी मोहन पाटील. ह्या घटनेबद्दल ही शॉर्ट सर्किट बिर्किट काही नाही आहे, संशयास्पद आहे.
हं,
आत्तापर्यंत 100 वर्षात कशाचाही आग लागलेला नाही. पडदा एक वेळा जळलेला आहे, तो पडदा नवीन घातला, बदलला, त्यावेळी केशवराव भोसले पेटलं नाही आणि आत्ता कसं काय पेटलं? हे शॉर्ट सर्किटचं त्याचं कोणाला प्रूफ आहे नाही प्रूफ, हे जाणून बुजून महाराजांची आबरू घालण्यासाठी केलेलं आहे.
हं, हं, हं,
हे दुर्मिळ आहे. हे परत 10-20 कोटी सरकारनं दिले तर असं होणार नाही आहे.
हं, हं,
अजूनपर्यंत पाठीमागं पोरं दंगा करत बसतात, काड्यापिटी पेटलेली, त्या सिगरेट पेटल्या, त्यावेळी पेटलं नाही आणि आत्ताच कसं पेटलं?
हं, हं,
आणि 9 वाजता सस्पेन्स आहे, असं व्हायला नको पाहिजे. कोल्हापूरचे काहीतरी मुद्दाम हे राजकारणासाठी मुद्दाम पेटापेटी झालेलं आहे.
हं,
मात्र मग हे काय शॉर्ट सर्किट बिर्किट नाही, त्याचं पॉईंट शॉर्ट सर्किट दाखवा त्यामुळं झाले म्हणून, अजूनही प्रूफ नाही.
हं,
त्यामुळे हे वाटोळं करण्याचं सरकारचं हे आहे. आता ते बोलू शकत नाही की पुढे निवडणूक असल्यामुळं, पण हे जाणून बुजून केलेलं आहे, वाटोळं केलेलं आहे कोल्हापूरचं.
हं.
ही कोल्हापूरची शान आहे, ती काही ते बघवत नाही कोणाला, त्यामुळे ते पेटापेटी झालेलं आहे. पेटलेलं प्रूफच तुमच्या नाही, काय हे जाणून बुजून केलेलं आहे.
तुम्हाला ही घटना कधी कळाली आणि तुम्ही आज सकाळी इथे आला होता आणि हं,
आज सकाळी मला दरदरून आलं, इथं बायका ओक्साबोक्शी रडत होत्या.
हं,
मला सकाळी समजलं, 6 वाजता सकाळी आलोय. 6 वाजता ते बघून मला असा अंगावर काटा आला माझ्या. अजून तर मला वाईट वाटतंय. मी इथं खेळलेलो आहे, सचट वय माझं, या गल्लीत इथंच माझं आयुष्य गेलंय. या पायरी बसून बघत होतो, सगळे कार्यक्रम बघत होतो, 10-10 जण बघून एवढी मजा होती.
हं,
आणि कुठे केशवराव हॉटेलवरती सगळे कार्यक्रम फुल दिसत होते, असं बाजूला म्हणायला लागत नव्हतं, एवढं सुंदर बांधलेलं होतं.
हं,
शाहू मैदान, कुस्त्याचं मैदान, कुठेही असं बाजूला व्हा सगळं दिसणार असं केलं होतं.
हं, हं,
पण हे जाणून बुजून केलेलं आहे.
हं, हं. ओके, ठीक.
सकाळपासून
त्या स्टेजच्या खाली एक विहीर आहे ना?
आहे की विहीर, विहीर आहे खाली.
विहीर आहे ना?
आणि महाराजांनी असं जे बनवलेलं आहे की तुम्ही कुस्त्याच्या मैदानात कुस्त्या बघायला लावा, असं बाजूला सरक म्हणणार नाही कोणी, एवढे ते दिसणार सगळं, असं मैदान बनवलेलं आहे. परत केशवराव भोसले नाटकघरात तुम्ही बसा, त्यावेळी पायऱ्या होत्या, आता त्या खुर्च्या टाकल्या, ते तो कार्यक्रम बघता तुम्ही बाजूला व्हा असं म्हणणार नाही कोण.
टोटल लाकडी सगळे जळले आतून.
सगळं लाकडी, आणि ते लाकूड असं आहे म्हणजे तुम्ही 10-10 वर्ष जर घासलं तर निघणार नाही, आता लाकूड बी मिळणार नाही ते, अहो तिथं काडेपिटी साधी पेटलेली टाकली तर ते पेटत नाही, आणि हे पेटते कसं काय एवढ्या शॉर्ट सर्किटनं?
पेटत नाही, बरोबर आहे. किती वाजता आग लागली रात्री?
रात्री 9:15च्या दरम्यान, 9 नंतर तर त्या कार्यक्रम शो होता, तिथं शो नव्हता, रंगीत तालीम चालली होती.
शो होता?
तर रंगीत चालली होती, तिकीट मास्टरना बुकिंग करून तिकीट मास्तर गेलेला आहे, तिथनं बुकिंग करून गेलाय.
हं.
मोहनराव म्हणले आता बुकिंग करून मी बाहेर आलोय.
मग इथं गार्ड वगैरे कोण वगैरे काय?
गार्ड काय इथं बसलेले असतात सगळे हो, संध्याकाळी 9:30-10 पर्यंत ही गल्लीतली पोरं बसलेली असतात सगळी, इथं काही भीतीच नाही.
एक कॉल करतोय थांब तुला.
नाही, ह्याच्या म्हणजे नाटकघराचे कोण गार्ड वगैरे काय?
कॉल करतोय थांब तुला म्हटलं.
नाट्यगृहाचं नाही, नाही आपण ते चांगली हे मुद्दाम जाणून बुजून केल्यासारखं आहे.
हा.
असं काही कोणी हे केलं नाही. स्फोट झाले कुठं स्फोटचा मला दाखवा. जनरेटर इकडं आहे.
नाही, बरोबर, एवढं पेटाय म्हणलं डीपी वगैरे उडायला पाहिजे कुठला तरी.
नाही नाही, मला सांगा, जनरेटर इकडं आहे आणि स्फोट तिकडं कसा उठतोय?
हं.
स्फोट झालेला प्रूफ आहे तुमच्याकडं? काही प्रूफ नाही. कोणी डोळ्यानं बघितलेला माणूस सांगू दे की माझ्यासमोर स्फोट झालाय, मग कोणी सांगू दे.
म्हणजे शॉर्ट सर्किटनं काय, शॉर्ट सर्किटनं एवढं पेटवू शकत नाही खरं.
अहो शॉर्ट सर्किट नाही तर पहिला पडदा पेटलेला होता केशवराव भोसलेचा पहिला ओरिजिनल जो पडदा होता का नाही तो आधीचा तो पेटल्या बरेच वर्ष झाली, तो पडदा नवीन टाकलेला.
आधी कुठल्या साली पेटलेला तो?
आता हा पडदा नवीन आहे. आम्ही बघितला पहिले केशवराव भोसले पडदा, ते फोटो पण त्यावेळी प्रेमा जळल्या, फोटो जळले, नवीन फोटो टाकले सगळे.
अच्छा अच्छा.
आणि आता नुसत्या ते शॉर्ट सर्किट तुम्ही जळलं कसं आहे? पाठीमागच्या बाजूने कसं काय जळते हो?
ही किती तासांना आग विझली?
त्या जवळजवळ 2.5 ते 3 तास आग होती. 2.5 ते 3 तास लागले विझवायला त्यांना, 4-5 गाड्या. अहो गाडी जायला हे मांडव वाटल्या, त्यामुळे मांडवामुळे जाता येईना, इकडून वळवून घेतल्या. आणि हे जर मोकळा असतं इथं तर इथनं गाड्या गेल्या असत्या, कारण ते जर मांडव नसता तर ते उचललं असतं. पण हे असं आता बांधून सुद्धा 20 कोटी देऊन बांधून होणार नाही.
मग आता याची
नाही, नाही. <clears throat> शक्य नाही आपल्याला.
सरकार पैसा 50 कोटी देऊन दे सरकार, हे मिळणार नाही. परत महाराजांचं जुनं आहे, शाहूकालीन ते मिळणार नाही.
जुनं मिळणार नाही, जे शाहूकालीन आहे ते मिळणार नाही.
शाहूकालीनचं वाटोळं करायचं चाललेलं आहे.
हेरिटेज आहे ही वास्तू आणि ही जपली पाहिजे.
हे खरं आहे.
शाहू महाराजांचं
हां, बोला.
हेरिटेज ही वास्तू आहे आणि ही महाराजांच्या काळातली आहे. खरं तर ही वास्तू ही तमाशातल्या लोकांसाठी म्हणून ती कला लोप पावू नये म्हणून त्यांच्यासाठी म्हणून त्यांनी ही वास्तू खरं तर बांधलेली होती.
बरोबर आहे, पाहून बरोबर आहे, बांधलेली होती.
आणि आत्ता परवाच एक थोडे दिवसापूर्वीच त्यांनी निवेदन पण दिलेलं होतं की आम्हाला ही वास्तू जरा आम्हाला वापरायला द्यावी म्हणून.
होय ते होय
आणि एकमेव असं हे होतं एसीचं आणि खुर्च्या वगैरे खूप व्यवस्थित सिटिंग अरेंजमेंट होती
बरोबर आहे, व्यवस्थित व्यवस्थित.
हं.
त्याची, सर्वात बेस्ट होती ती अरेंजमेंट.
कुठेही बसा बाजूला बसा. होय
म्हणजे महाराजांनी मागितलेलं थोड्या वेळाला वापरायला
आणि महाराजांनी हे केलेलं
हा.
वापरायला अगोदर मागितलेलं.
नाही महाराज.